नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज एक नवीन दिवस आणि एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे माझे यूट्यूब चॅनल itz.manasvi19मध्ये. आणि आता आवरलेले आहे, मी जात आहे बाहेर. तर कुठे जाणार आहे पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता छत्री आहे आणि किती पाऊस पडत आहे बाहेर खूप. ऑटो आली आहे, बघते मी. सगळं ओलं ओलं झालं. तर आत्ता मी पोचली CYDAच्या ऑफिसला. मम्मा मिलन आत आहेत, काम करतात. हॅलो मिलन.
मी सांगते ते करत तुम्ही स्वतःहून याल परत.
काय?
एक मिनिट.
पण मी लावत
पण
This is from our RNU team.
तर मी घरी आलेली आहे, थोडा वेळ रेस्ट करते आणि मग नंतर तुमच्याशी बोलते परत. थकली खूप. घरी जाऊन मी आवरून आता आलेली आहे समाज कल्याणच्या ऑफिसमध्ये.
हो, लगेच या. कुठं राहिला तुम्ही? हा, या लवकर. काय नाही, अर्धा तास लागणार. एक रुपयाही लागणार नाही. आधार कार्डची झेरॉक्स आणि दोन फोटो घेऊन या. समाज कल्याण. सहकार्य करत असेल तर.
हो हो चालेल. तर आज समाज कल्याण सहाय्यक आयुक्त पुणे, जिल्हा विधी प्राधिकरणच्या सोनल पाटील मॅडम, मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट आणि रेनबो रुट्स फाउंडेशन तर्फे पारलिंगी व्यक्तींच्या ओळखपत्राचे शिबिर आज आयोजित करण्यात आलेले आहे. आणि ह्या शिबिराची सुरुवात 2 वर्षापूर्वी पुण्यात मिलननेच केली होती, म्हणजे CYDA संस्थेतर्फे आणि मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट असू दे, विशाल लोंढे सर असू देत, ह्या सर्वांनी मिळून इथे सुरुवात केली होती ओळखपत्र देण्यासाठी शिबिर लावण्याचे. आणि आज मला सांगण्यात आनंद होतोय की अनेक जिल्ह्यामध्ये आता अशा शिबिराचे आयोजन अनेक पारलिंगी व्यक्ती करत आहेत आणि तृतीयपंथी जे आपले बंधू भगिनी आहेत त्यांना ओळखपत्र बनवून देण्याचे काम करत आहेत. तर ह्याची सुरुवात इथून पुण्यातून झाली आहे, त्यासाठी मला खूप आनंद होतोय आणि त्यासाठी मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट, विशाल लोंढे सर असू देत, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण पुणे असू दे, परत cyda संस्था असू दे, रेनबो रुट्स फाउंडेशन असू दे आणि सोनल पाटील मॅडम, या सर्वांचे आभार. आणि इथे जे जितके लोक मदतीला येतात, काम करण्यासाठी येतात, त्या सर्वांचे आभार.
हे मी नाही आहे ते.
समाज कल्याणमधून आता निघाले तर जाता जाता इथं भाजी घेते विश्रांतवाडीत. मुबीना कांदे छाटत बसले. घरी येऊन आता सगळं साफसफाई करायचं काम चाललेलं आहे. पसारा बघा तुम्ही सगळा, कचरा बघा किती निघालेला आहे. मी आता एवढं सगळं स्वच्छ करून ठेवलंय, चमकतंय सगळं. घर आवरले, आता परत खाली उतरली मी स्वतःच आवरून पण.
2 3 1 2 3 1 2 3.
आजचा हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye guys, good night.